नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा टॉपिक म्हणजे चालू घडामोडी. तर ज्या महत्त्वपूर्ण चार महिन्यातील जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या चार महिन्यातील जे जे महत्त्वपूर्ण घडामोडी आहेत त्या संदर्भातील आपण I am P शंभर प्रश्न घेऊन आलेलो आहोत आणि या प्रश्नांचा नक्कीच तुम्हाला आगामी काळात होणाऱ्या परीक्षेत फायदा होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या प्रश्नांना. तर पहा मित्रांनो, पहिलाच प्रश्न आहे, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अरविंद पनगडिया किंवा पनघडिया सुद्धा लिहिलेलं दिसू शकते. तर हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्त झालेले आहेत. नंतर पहा, पुढील प्रश्न आहे, ब्रिक्स दोन हजार चोवीस ची अध्यक्षता कोणत्या देशाकडे आलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रशिया या देशाकडे ब्रिक्स दोन हजार चोवीस ची अध्यक्षता आलेली आहे. पहा मित्रांनो, आपण जे आहे ते जास्त एक्सप्लेनेशन सुद्धा करू शकतो, पण या ठिकाणी शंभर प्रश्नांचा सराव करत असल्या कारणाने व्हिडिओ जो आहे तो थोडा लॉंग होऊ शकतो, म्हणून आपण फक्त प्रश्न आणि उत्तर यावरच चर्चा करतोय. तुमची जर रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता, आपण डिटेल एक्सप्लेनेशन घेऊ शकतो. नंतर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याने के स्मार्ट नावाची ई गव्हर्नन्स सेवा सुरू केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केरळने के स्मार्ट नावाची ई गव्हर्नन्स सेवा जी आहे ती सुरू केलेली आहे. नंतर पहा, प्रश्न क्रमांक चार आहे, चाड देशाचे नवे पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सुवेसा मसरा हे त्यांचं नाव आहे. नाव तुम्ही लक्षात ठेवा. आणि कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर चाड या देशाचे. हा देश कोणत्या खंडात येतो? तर आफ्रिका खंडातील चाड हा देश आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या सरोवरापासून वार्षिक पक्षी गणनेला सुरुवात झालेली आहे? म्हणजे वार्षिक पक्षी गणना गणना जी असते त्या गणनेला सुरुवात झालेली आहे आणि ते सरोवर कोणतं आहे? तर चिल्का. चिल्का सरोवरापासून पक्षी गणनेला सुरुवात करण्यात आली करण्यात आलेली आहे. नंतर पहा, प्रश्न क्रमांक सहा आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महानिदेशक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रश्मी शुक्ला यांची पहिल्या महिला महानिदेशक, म्हणजे या ठिकाणी महिला जी आहे, महिला शब्द राहून गेलेला आहे, तर पहिल्या महिला पोलीस महानिदेशक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर त्या आहेत रश्मी शुक्ला. त्यानंतर पहा, टी ट्वेंटी इंटरनॅशनलमध्ये तीन हजार रनांचा टप्पा ओलांडणारी दुसरी भारतीय महिला खेळाडू कोण आहे? तर ती आहे स्मृती मंधाना. स्मृती मानधना ही टी ट्वेंटी इंटरनॅशनलमध्ये तीन हजार रनांचा टप्पा ओलांडणारी दुसरी भारतीय महिला खेळाडू ठरलेली आहे.
नंतर पहा प्रश्न क्रमांक आठ आहे, गोल्डन ग्लोब दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणजेच डायरेक्टरचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, क्रिस्टोफर नोलन यांना हा गोल्डन ग्लोब दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट डायरेक्टरचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नंतर पहा प्रश्न क्रमांक नऊ आहे, मोहम्मद शमीसोबत किती खेळाडूंना यावर्षी अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सव्वीस. सव्वीस जे खेळाडू आहेत त्यांना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि त्यामधीलच एक महत्त्वाचा खेळाडू म्हणजे मोहम्मद शमी. नंतर पहा प्रश्न क्रमांक दहा आहे, सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले आहे? तर ते कोणत्या शहरात करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक दोन, नाशिक या शहरामध्ये सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नंतर पहा मित्रांनो प्रश्न क्रमांक अकरा आहे, मिलान ट्वेंटी फोर हा भारतीय नौसेनेचा अभ्यास कोणत्या शहरात पार पडेल? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विशाखापट्टणम या शहरामध्ये कोणता नौसेनेचा अभ्यास पार पडतोय? तर मिलान चोवीस. नंतर पहा प्रश्न क्रमांक बारा आहे, हेनले पासपोर्ट इंडेक्स. आपल्याला माहीतच आहे मित्र, आपल्याला इंडेक्सवर हा प्रश्न परीक्षेत असतो म्हणजे असतोच. तर हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भारताचे स्थान हे ऐंशीव्या क्रमांकावर भारत त्या हेनले पासपोर्ट इंडेक्समध्ये स्थानावर आहे. नंतर पहा प्रश्न क्रमांक तेरा, दोन हजार तेवीस मध्ये सर्वात प्रदूषित असलेले शहर या ठिकाणी बर्नीघाट हे शहर कोणत्या राज्यातील आहे? तर बर्नीघाट हे शहर कोणत्या राज्यातील आहे? मेघालय. मेघालय या राज्यातील बर्नीघाट हे शहर आहे आणि ते दोन हजार तेवीस मध्ये सर्वात प्रदूषित शहर आहे. नंतर पहा प्रश्न क्रमांक चौदा, टी ट्वेंटी इंटरनॅशनलमध्ये दीडशे सामने खेळणारा पहिला क्रिकेटपटू कोण ठरलेला आहे? तर रोहित शर्मा. आपला भारताचा कॅप्टन रोहित शर्मा हा टी ट्वेंटी इंटरनॅशनलमध्ये दीडशे सामने खेळणारा पहिला क्रिकेटपटू ठरलेला आहे. नंतर पहा प्रश्न क्रमांक पंधरा आहे, खालीलपैकी तायवानचे नवे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विल्यम लाई हे तायवानचे नवे राष्ट्रपती म्हणून निवड त्यांची करण्यात आलेली आहे. नंतर पहा प्रश्न क्रमांक सोळा आहे, सर्वश्रेष्ठ फिफा पुरुष खेळाडूचा सन्मान कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक तीन, लिओनल मेस्सी याला सर्वश्रेष्ठ फिफा पुरुष खेळाडूचा सन्मान मिळालेला आहे. नंतर पहा मित्रांनो प्रश्न क्रमांक सतरा आहे, ग्लोबल फायर पॉवर रँकिंगनुसार सैन्य शक्तीमध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर भारत आहे चौथ्या क्रमांकावर. तर भारताचा जो सैन्य शक्तीमध्ये क्रमांक आहे तो चौथा आहे आणि हे कोणत्या रँकिंगनुसार आहे? तर ग्लोबल फायर पॉवर रँकिंगनुसार. नंतर पहा मित्रांनो फोर्ब्स रिपोर्टनुसार जगातील सर्वात मजबूत करन्सी कोणती आहे? तर ती आहे कुवेतची दिनार. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. चुकून आपण या ठिकाणी यू एसचा डॉलर सुद्धा सिलेक्ट करू शकतो. तर परीक्षेमध्ये प्रश्न आला तर तुम्ही लक्षात ठेवा, फोर्ब्सचा जो रिपोर्ट आहे त्यानुसार कुवेतचा दिनार हा जगातील सर्वात मजबूत करन्सी मानला जातो. नंतर पहा, RuPay prime volleyball league season थ्रीचे म्हणजे सीझन तीनचे ब्रँड अँबॅसिडर कोण होते किंवा कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऋतिक रोशन हे RuPay prime volleyball league season थ्रीचे brand ambassador आहेत. नंतर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे पंचवीसवा फूट उंच कांस्य प्रतिमेचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आंध्र प्रदेश या राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे पंचवीस फूट उंच. तर या ठिकाणी तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमा किती आहे? तर एकशे पंचवीस फूट आणि कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेशमध्ये. नंतर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक बावीस आहे, पेप्सिको इंडियाच्या नव्या सीईओ म्हणून निवड कोणाची या ठिकाणी करण्यात आलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जागृत कोटेचा यांची पेप्सिको इंडियाच्या नव्या सीईओ म्हणून निवड झालेली आहे. नंतर पहा, प्रश्न क्रमांक तेवीस आहे, अयोध्येच्या श्रीराम मंदिराचे मुख्य वास्तुकार कोण होते? हाही प्रश्न येऊ शकतो. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक एक जे आहे चंद्रकांत सोमपुरा हे अयोध्येच्या श्रीराम मंदिराचे मुख्य वास्तुकार होते. नंतर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक चोवीस आहे, बी सी सी आय द्वारा कोणाला क्रिकेट ऑफ the year दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शुभमन गिल याला बी सी सी आय द्वारा क्रिकेट ऑफ the year हा पुरस्कार देण्यात आला. नंतर प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, यावर्षीचा भारत किर्गिस्तान दरम्यान झालेला अकरावा युद्ध सराव खंजर कोणत्या राज्यात झाला? तर हा झालेला आहे हिमाचल प्रदेशमध्ये. हिमाचल प्रदेशमध्ये हा युद्ध सराव झालेला आहे आणि कोणत्या दोन देशाच्या दरम्यान झालेला आहे? तर भारत आणि किर्गिस्तान. आणि युद्ध सरावाचं नाव काय होतं? खंजर. नंतर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, दोन हजार चोवीसचे प्रजासत्ताक दिनाचे मुख्य अतिथी कोण? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इमॅन्युएल मॅक्रोन हे प्रजासत्ताक दिनाच्या दोन हजार चोवीसचे मुख्य अतिथी होय. नंतर पहा, प्रश्न क्रमांक सत्तावीस, ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीसचे एकेरी पुरुष विजेता कोण ठरलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जैनिक सिन्नर हा ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीसचा एकेरी पुरुषचा विजेता ठरलेला आहे. नंतर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, भ्रष्टाचार रिपोर्ट दोन हजार चोवीस मध्ये एकशे ऐंशी देशात भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर भारत आहे त्र्याण्णव्या क्रमांकावर. भ्रष्टाचार रिपोर्ट या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये एकशे ऐंशी देशांच्या यादीमध्ये भारत हा त्र्याण्णव्या क्रमांकावर येतो. नंतर पहा, कोणत्या अभिनेत्याला चॅम्पियन्स ऑफ चेंज अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सोनू सूद यांना चॅम्पियन्स ऑफ the change अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेले आहे. नंतर पहा, प्रश्न क्रमांक तीस आहे, विश्व कॅन्सर दिवस कोणत्या दिवशी असतो? तर तो असतो चार फेब्रुवारीला. चार फेब्रुवारीला विश्व कॅन्सर दिवस हा असतो.
नंतर पुढील प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त गर्दी असलेल्या शहराचा मान कोणत्या शहराला मिळालेला आहे? तर तो आहे लंडनला. लंडन हे जगातील सर्वात जास्त गर्दी असणारे शहर ठरलेले आहे. नंतर पहा, I C C men test क्रिकेटमध्ये सर्वोत्कृष्ट गोलंदाजाचा मान कोणाला मिळालेला आहे? तर तो मिळालेला आहे जसप्रीत बुमराह याला. जसप्रीत बुमराहला I C सीने मेन टेस्ट क्रिकेटमधील सर्वोत्कृष्ट गोलंदाजाचा सन्मान दिलेला आहे. नंतर पहा, समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील दुसरे राज्य कोणते? तर ते ठरलेलं आहे उत्तराखंड. पर्याय क्रमांक चार या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर होईल. उत्तराखंड हे देशातील समान नागरिक कायदा लागू करणारे दुसरे राज्य ठरले आहे. नंतर पहा, मुख्यमंत्री वयोश्री योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? राज्य आणि योजना यावर देखील आपल्याला प्रश्न विचारला जातो आणि हे ही योजना सुरू केलेली आहे महाराष्ट्र राज्याने. नंतर पहा, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पस्तीस, दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अशोक सराफ यांना दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. नंतर पहा, प्रश्न क्रमांक छत्तीस आहे, I am F दोन हजार चोवीस मध्ये आर्थिक विकास दर किती राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे? म्हणजे I am एफने दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात आर्थिक विकास दर हा किती राहील त्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. तर तो त्यांनी सांगितलेला आहे तीन पॉईंट एक, तीन पॉईंट एक दोन हजार चोवीस मध्ये आर्थिक विकास दर राहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. नंतर पहा मित्रांनो, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सदोतीस, महाराष्ट्र सरकारने स्वास्थ्य आणि शिक्षा क्षेत्रात ए आय वापरासाठी कोणत्या कंपनीशी करार केलेला आहे? तर ती कंपनी आहे गुगल. गुगलसोबत महाराष्ट्र सरकारने करार केलेला आहे. कशासाठी? स्वास्थ्य आणि शिक्षा या क्षेत्रात ए आय वापरासाठी. नंतर पहा, फिट इंडिया मुवमेंटचे ब्रँड अँबॅसिडर कोण आहेत? तर ते आहेत नरेंद्र कुमार यादव. प्रश्न पर्याय क्रमांक चार तुमचं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नरेंद्र कुमार यादव हे फिट इंडिया मुवमेंटचे ब्रँड अँबॅसिडर आहेत. नंतर पहा, पाचशे टेस्ट विकेट घेणारे दुसरे भारतीय गोलंदाज कोण बनलेले आहेत? तर आर अश्विन. आर अश्विन पाचशे टेस्टमध्ये विकेट घेणारे दुसरे भारतीय गोलंदाज ठरलेले आहेत. भारतातील सर्वात मोठ्या ग्रीन हायड्रोजन प्लांटची स्थापना कुठे करण्यात आली? तर पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर आहे, विशाखापट्टणम येथे भारतातील सर्वात मोठ्या ग्रीन हायड्रोजन प्लांटची स्थापना करण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, कधी कधी ग्रीन ग्रीन जे असतात हायड्रोजन त्याच्याशी संबंधित प्रश्न आपल्याला दिसतातच आणि तसेही जेव्हा केव्हा भारतातील सर्वात मोठा हा विषय येतो त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोच. नंतर पहा, दोन हजार चोवीस टाइम मॅगझिनने कोणाची वुमन ऑफ the year या ठिकाणी पासून नाही पाहिजे, वुमन ऑफ the year म्हणून निवड केलेली आहे? तर त्या आहेत लीना नायर. लीना नायर यांची दोन हजार चोवीसमध्ये टाइम्स मॅगझिनने वुमन ऑफ the year म्हणून निवड केलेली आहे. नंतर पहा, बेचाळीसवा प्रश्न आहे, देशातील पहिल्या सेमीकंडक्टर प्लांटचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? तर ते करण्यात आलेले आहे गुजरात राज्यामध्ये. पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी योग्य उत्तर होऊन जाईल. गुजरात राज्यात देशातील पहिला सेमीकंडक्टरचा प्लांटचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
नंतर पहा, देशातील पॅरा ऑलिम्पिक समितीचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर देवेंद्र झांझरिया हे पॅरा ऑलिम्पिक समितीचे नवे अध्यक्ष म्हणून यांची निवड केलेली आहे. नंतर पहा, जलशक्ती अभियानात कॅच the run अभियान कोणी सुरू केलेले आहे? तर ते सुरू केलेले आहेत गजेंद्र सिंह शेखावत यांनी. पर्याय क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर होऊन जाईल. नंतर पहा, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस आहे, सत्याहत्तरवी मिस युनिव्हर्स क्रिस्टिना कोणत्या देशातील आहे? तर त्या आहेत चेक गणराज्य या देशातील. तर तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. सत्याहत्तरवी मिस युनिव्हर्स कोण ठरलेली आहे असा देखील तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर क्रिस्टिना ह्या ठरलेल्या आहेत आणि त्या कोणत्या राज्याच्या कोणत्या देशाच्या आहेत? तर चेक गणराज्य. नंतर पहा, सेहेचाळीसवा प्रश्न आहे, ऑस्कर दोन हजार चोवीसमध्ये सर्वश्रेष्ठ अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर ते आहेत सिलियन मर्फी यांना सर्वश्रेष्ठ अभिनेता असा पुरस्कार मिळालेला आहे ऑस्कर दोन हजार चोवीसचा. नंतर पहा, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस आहे, नायब सिंह सोनी कोणत्या राज्याचे नवे मुख्यमंत्री बनलेले आहेत? मुख्यमंत्री आणि राज्यपाल या दोन्हीवर आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर पहा, नायब सिंह सोनी हे हरियाणा राज्याचे नवे मुख्यमंत्री बनलेले आहेत. नंतर प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस आहे, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणजेच एच डी आयमध्ये भारत कोणत्या क्रमांकावर आहे? तर भारत आहे एकशे चौतीसव्या क्रमांकावर. ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक आहे एकशे चौतीसवा. नंतर पहा, रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीसचा किताब कोणत्या राज्याला मिळालेला आहे? तर कोणाला मिळालेला आहे? तर तो मिळालेला आहे मुंबईला. मुंबई या ठिकाणी टीम होती रणजी ट्रॉफीमध्ये आणि त्यांनी दोन हजार चोवीसचा किताब हा पटकावलेला आहे. नंतर पहा मित्रांनो, कोणत्या शहराचे नाव बदलून अहिल्यानगर असे करण्यात आलेले आहे? तर याचं पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर होऊन जाईल. अहमदनगरचं नवीन नाव अहिल्यानगर असे केले आहे. नंतर पहा, जम्मू काश्मीरमध्ये जमीन खरेदी करणारे पहिले राज्य कोणते? तर जम्मू काश्मीरमध्ये जमीन खरेदी करणारे पहिले राज्य ठरलेले आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राने जम्मू काश्मीरमध्ये जमीन खरेदी करण्यात पहिला क्रमांक पटकावलेला आहे. नंतर पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणाला प्रतिष्ठित पी व्ही नरसिंहराव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे किंवा मिळालेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रतन टाटा. रतन टाटा यांना पी व्ही नरसिंहराव पुरस्कार हा देण्यात आला. नंतर प्रश्न क्रमांक त्रेपन्न आहे, भारतीय मूळचे लिओ वराडकर यांनी नुकताच राजीनामा दिला, ते खालीलपैकी कोणत्या देशाचे पंतप्रधान होते? तर ते होते आयर्लंड. प्रश्न पर्याय क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर आहे. आयर्लंड देशाचे पंतप्रधान होते, त्यांचं नाव काय होतं? लिओ वराडकर. आणि त्यांनी काय केलं? पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला आहे. नंतर पहा, लगातार सातव्यांदा जगातील सर्वात खुश देश कोणता ठरलेला आहे? तर तो आहे फिनलँड. फिनलँड हा सलग सातव्यांदा आनंदी देशाच्या या क्रमवारीमध्ये सर्वात प्रथम स्थानी राहिलेला आहे. हे जर तुम्हाला लक्षात ठेवायचं असलं तर एक आपण कॉमन प्रश्न विचारत असतो, how are you, आणि how are यूचं उत्तर जनरली फाईन असं देतो, म्हणून तुम्ही फाईनवरून फिनलँड हा देश लक्षात ठेवू शकता की फिनलँड हा फाईन देश आहे, म्हणजेच तो आनंदी देश आहे.
नंतर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंचावन्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारतीय ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर आहे शरद कमल यांची पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. नंतर पहा, जागतिक जलदिन हा केव्हा साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बावीस मार्चला जागतिक जलदिवस हा असतो. नंतर प्रश्न क्रमांक सत्तावन्न आहे, प्रतिष्ठित महाराष्ट्र गौरव पुरस्काराने कोणाला देण्यात आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, उमा रेले यांना प्रतिष्ठित महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. नंतर पहा, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न आहे, आंतरराष्ट्रीय बाजरा वर्षाचे समापन कोणत्या देशात झाले? तर ते झालेले आहे इटलीमध्ये. इटली या देशात आंतरराष्ट्रीय बाजरा वर्षाचे समापन करण्यात आले आहे. नंतर पहा, काँगोच्या पहिल्या महिलापदी या ठिकाणी पी एम पाहिजे, पहिल्या महिला पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. हे नाव तुम्ही वाचू शकता या ठिकाणी जुडिथ सुमिनावा तलुका या ठिकाणी इंग्लिशही लिहिलेलं असू शकते. तर हे नाव तुम्ही पहा, ह्या ज्या आहेत त्या काँगो देशाच्या पहिल्याच महिला ठरलेल्या आहे आणि जेव्हा जेव्हा पहिल्या महिला असा उल्लेख येतो त्यावेळेस प्रश्न हे निर्माण होतात आणि परीक्षेला विचारले जातात. नंतर पहा, प्रश्न क्रमांक साठ आहे, अब्दुल फतेह अल सिसी हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती बनलेले आहेत? तर मिस्र. याला मिस्त्र स आणि सला त्र जोडून सुद्धा आपण मिस्त्र किंवा मिस्र असेही म्हणू शकतो. तर त्यांचं नाव काय आहे? अब्दुल फतेह अल सिसी. तुम्ही हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, यावरही प्रश्न येऊ शकतो. नंतर पहा, प्रश्न क्रमांक एकसष्ट आहे, ऑपरेशन संकल्प कशाशी संबंधित आहे? तर ऑपरेशन संकल्प जे आहे ते समुद्री सुरक्षा, समुद्री सुरक्षेशी संबंधित असणारं ऑपरेशन आहे आणि त्याचं नाव आहे ऑपरेशन संकल्प. पहा मित्रांनो, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितलेला असेल तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आगामी काळातील जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज येतील ते तुम्हाला मिळत राहतील. तर पहा, या ठिकाणी बासष्टव्या क्रमांकाचा प्रश्न आहे की मियामी ओपन दोन हजार चोवीसचा पुरुष एकेरी किताब हा कोणी जिंकलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जैनिक मिन्नर यांनी मियामी दोन हजार चोवीसचा पुरुष एकेरीचा किताब हा जिंकलेला आहे. नंतर पहा, जागतिक विश्व बँकेने म्हणजेच वर्ल्ड बँकेने वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा वृद्धिदर किती सांगितलेला आहे? तर तो सांगितलेला आहे सहा पॉईंट सहा. या ठिकाणी सहा पॉईंट सहा भारताचा वृद्धिदर सांगितलेला आहे आणि कोणी सांगितला तर वर्ल्ड बँकेने. नंतर पहा, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी नुकतीच कोणत्या सदनातून निवृत्ती घेतलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राज्यसभा. या ठिकाणी दोन ऑप्शन आपण विधानसभा आणि विधान परिषद सुद्धा ठेवू शकलो असतो, पण ते राहिले. तर याचं योग्य उत्तर आहे राज्यसभा, कारण की ते राज्यसभेचे सदस्य होते आणि म्हणूनच त्यांनी जी निवृत्ती घेतलेली आहे ती राज्यसभेमधून घेतलेली आहे. या ठिकाणी आताचे जे आपले पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, तर हे कोणत्या सभागृहाचे सदस्य आहेत त्या ते तुम्ही कमेंट करू शकता.
नंतर पहा, प्रश्न क्रमांक पासष्ट आहे, कोणत्या मंत्रालयाने my C G H S I O S app launch केलेले आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालयाने हे ॲप लॉन्च केलेले आहे. नंतर पहा, विश्व स्वास्थ्य दिवस केव्हा असतो? तर हा असतो आपला सात एप्रिलला. सात एप्रिलला विश्व स्वास्थ्य दिवस हा असतो. नंतर पहा, विश्व सायबर सिक्युरिटी अपराध रिपोर्टमध्ये कोण सर्वात पुढे आहे? तर यामध्ये असणारा देश सर्वात पुढे आहे रशिया. रशिया हा विश्व सायबर सिक्युरिटी अपराधमध्ये सर्वात टॉपला आहे. नंतर पहा, जगातील सर्वात व्यस्त विमानतळापैकी दिल्ली विमानतळाचा क्रमांक किती आहे? तर दिल्ली येतं आपलं दहाव्या क्रमांकावर. जगातील सर्वात जास्त व्यस्त विमानतळ जे आहेत त्या यादीमध्ये दिल्लीचा दहावा क्रमांक लागतो. नंतर पहा, नुकतेच सिंगापूरचे चौथे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर त्यांचं नाव आहे लॉरेन्स वोंग. या ठिकाणी पर्याय क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर आहे. लॉरेन्स वोंग हे सिंगापूरचे चौथे पंतप्रधान म्हणून निवड झालेली आहे. नंतर वर्ल्ड सायबर क्राईम इंडेक्समध्ये भारताची रँक किती आहे? तर भारत आहे दहाव्या क्रमांकावर. या ठिकाणी दहाव्या क्रमांकावर वर्ल्ड सायबर क्राईम इंडेक्समध्ये भारत आहे. नंतर पहा, प्रश्न क्रमांक एकाहत्तर आहे, केंद्राचा ग्रीन क्रेडिट प्रोग्राम लागू करणारे पहिले राज्य कोणते? तर मध्य प्रदेश म्हणजेच एम पी हे केंद्राचा ग्रीन क्रेडिट प्रोग्राम जो आहे तो लागू करणारे देशातील पहिलेच राज्य ठरले आहे. नंतर वर्ल्ड फ्युचर एनर्जी समिट दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अबुधाबी येथे वर्ल्ड फ्युचर एनर्जी समिट दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले. नंतर पहा, श्रीराम सूर्यतिलक कार्यक्रमांमध्ये कोणत्या संस्थानाची भूमिका महत्त्वाची होती? तर ते संस्थान आहे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एस्ट्रोफिजिक्स. तर हे संस्थान आहे जे श्रीराम सूर्यतिलक कार्यक्रमांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. नंतर पहा, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर आहे, एशियाई कुस्ती स्पर्धेमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर भारताने एकूण या ठिकाणी नऊ पदके जिंकलेली आहेत. कोणत्या स्पर्धेमध्ये? एशियाई कुस्ती स्पर्धेत. नंतर पहा, पंच्याहत्तरव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, I P एलमध्ये दोनशे विकेट घेणारे पहिले गोलंदाज कोण बनलेले आहेत? तर ते आहेत युजवेंद्र चहल. I P एलमध्ये दोनशे विकेट घेणारे युजवेंद्र चहल हे पहिले गोलंदाज ठरलेले आहेत. नंतर पहा, प्रश्न क्रमांक शहात्तर आहे, लॉरी Laureus World Sportsman of the Year दोन हजार चोवीसचा पुरस्कार हा कोणाला मिळाला? तर तो मिळालेला आहे नोवाक जोकोविच यांना. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे नोवाक जोकोविच यांना Laureus World Sportsman of the Year दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. नंतर पहा, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर आहे, पहिले आंतरराष्ट्रीय इंद्रधनुष्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, काठमांडू येथे पहिले आंतरराष्ट्रीय इंद्रधनुष्य संमेलन आयोजित करण्यात आले. नंतर पहा, अठ्याहत्तरवा प्रश्न आहे, नेमबाजी विश्वकप दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे होणार आहे? तर ते होणार आहे चीनमध्ये. चीन या देशामध्ये दोन हजार चोवीसचा नेमबाजी विश्वकप आयोजित केला जाईल.
नंतर पहा, विश्व लसीकरण सप्ताह म्हणजेच आठवडा हा कधी असतो? तर तो असतो तुमचा चोवीस ते तीस एप्रिल दरम्यान. चोवीस ते तीस एप्रिल दरम्यान विश्व लसीकरण सप्ताह हा असतो. नंतर पहा, प्रश्न क्रमांक ऐंशी आहे, नुकतेच सौर ऊर्जेवर चालणारे म्हणजे सोलर सिस्टमवर या ठिकाणी चालणारे यान कोणी विकसित केलेले आहे? तर ते केलेले आहे पर्याय क्रमांक चार, नासा या एजन्सीने. आणि नासा कोणत्या देशाची एजन्सी आहे? तर अमेरिकेची. नंतर पहा, जी सेवन शिखर संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे होणार आहे? तर ते होणार आहे तुमच्या इटली या देशामध्ये. नंतर माचो स्पोर्ट्सचे नवीन ब्रँड अँबॅसिडर कोण आहेत? तर ते आहेत सिद्धार्थ मल्होत्रा. सिद्धार्थ मल्होत्रा हे माचो स्पोर्ट्सचे नवीन ब्रँड अँबॅसिडर आहेत. नंतर पहा, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात दहा हजार वर्षे जुने कोरीव दगडी शिल्प सापडलेले आहेत? तर हा I am P प्रश्न आहे मित्रांनो, हा तुम्हाला परीक्षेला विचारल्या जाण्याची दाट शक्यता आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रत्नागिरी या जिल्ह्यात महाराष्ट्रातील दहा हजार वर्षे जुने कोरीव दगडी शिल्प सापडले आहेत. नंतर पहा, महाराष्ट्र सरकार नाबार्डकडून सिंचन प्रकल्पांना गती देण्यासाठी किती हजार कोटींचे कर्ज घेणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधरा हजार कोटींचं कर्ज कोण घेणार आहे? महाराष्ट्र गव्हर्नमेंट. कोणाकडून? नाबार्डकडून. कशासाठी? तर सिंचन प्रकल्पांना गती देण्यासाठी. नंतर पहा, पंच्याऐंशी, देशातील पहिली एल एन जी बस कुठे सुरू करण्यात आली? तर ती सुरू करण्यात आलेली आहे मुंबई या ठिकाणी. पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर आहे. नंतर पहा, प्रश्न क्रमांक शहाऐंशी आहे, महाराष्ट्रातील कोणत्या किल्ल्यावर पाच जूनपासून प्लास्टिक बंदी होणार आहे? जेव्हा जेव्हा प्लास्टिक बंदीचा कायदा किंवा नियम येतो त्यावेळेस प्लास्टिक बंदीवर आपल्याला प्रश्न हे परीक्षेला विचारल्या जातात. यामुळे तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सिंहगडावर पाच जूनपासून प्लास्टिक बंदी होणार आहे. नंतर पहा, छप्पनव्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिपचा दोन हजार चोवीसचा विजेता कोण ठरलेला आहे? तर तो ठरलेला आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र हा छप्पनव्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिपचा दोन हजार चोवीसचा विजेता ठरलेला आहे. नंतर पहा, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी आहे, दोन हजार तेवीसचा मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक चार, अशोक कुमार यांना दोन हजार तेवीसचा मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार हा देण्यात आला. नंतर पहा, प्रश्न क्रमांक एकोणनव्वद आहे, नुकतीच पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारी एकमेव भारतीय वेटलिफ्टर कोण आहे? तर सध्या तरी मीराबाई चानू ह्या एकमेव वेटलिफ्टर आहे ज्या पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलेल्या आहेत आणि त्यांचा स्पोर्ट कोणता आहे? तर वेट लिफ्टर. त्यानंतर पहा, डी आर डी ओने कोणत्या राज्यात चाचणी केंद्र उभारण्याचे काम सुरू केलेले आहे? तर त्यांनी सुरू केलेले आहे पश्चिम बंगालमध्ये, वेस्ट बंगालमध्ये या ठिकाणी डी आर डी ओने चाचणी केंद्र उभारण्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. नंतर प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव आहे, मिथ वर्सेस रिॲलिटी प्लॅटफॉर्म सुरू कोणी केला? तर हा सुरू केलेला आहे निवडणूक आयोगाने. आता सध्या आपल्याला माहितीच आहे की लोकसभेची निवडणूक जी आहे ती सुरू आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोग हा महत्त्वाचा ठरतो, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि निवडणूक आयोगाने कोणता प्लॅटफॉर्म जो आहे तो सुरू केला? Myth versus reality. नंतर पहा, कोणत्या राज्यातील सितारा आणि तानपुऱ्याला जी I tag मिळालेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महाराष्ट्राला हा जी I tag मिळालेला आहे. नंतर पहा, दरवर्षी जलसंधारण दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर नऊ एप्रिल, नऊ एप्रिलला जलसंधारण दिवस हा साजरा केला जातो. नंतर पहा, भारतीय नौदलाचे पहिले स्वतंत्र मुख्यालयाचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर ते करण्यात आलेले आहे दिल्लीला. दिल्लीला या ठिकाणी भारतीय नौदलाचे पहिले स्वतंत्र मुख्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. नंतर जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक दोन हजार चोवीसच्या भारताचा कितवा स्थान आहे? म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये भारताला कितवे स्थान मिळालेले आहे? तर बेचाळीस, फोर्टी टू हे भारताचे स्थान आहे जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये. नंतर पहा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक शहाण्णव, कोणत्या मंत्रालयाने स्वयं प्लस प्लॅटफॉर्म लॉन्च केलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अर्थ मंत्रालय जे आहे ते अर्थ मंत्रालयाने स्वयं प्लस हा प्लॅटफॉर्म लॉन्च केलेला आहे. नंतर पहा, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय कुठे स्थापित करण्यात आलेले आहे? तर भारतात. भारतात आंतरराष्ट्रीय अलायन्स बिग कॅटचे या ठिकाणी मुख्यालय स्थापन करण्यात आले. नंतर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव आहे, प्रो कबड्डी लीगचा दहावा हंगाम कोणत्या संघाने जिंकला? तर तो जिंकलेला आहे पुणेरी पलटणने. पुणेरी पलटणने या ठिकाणी प्रो कबड्डी लीगचा दहावा हंगाम जो आहे तो जिंकलेला आहे. नंतर पहा, प्रश्न क्रमांक नव्याण्णव आहे, फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी या आत्मचरित्राचे म्हणजेच ऑटोबायोग्राफीचे अनावरण कोणी केलेले आहे? तर ते केलेले आहे पर्याय क्रमांक तीन, मनोज नरवणे यांनी. नंतर पहा, प्रश्न क्रमांक शंभर आहे आणि आजचा शेवटचा प्रश्न, दोन हजार तेवीस मध्ये मिसेस इंडिया वनचे विजेतेपद कोणी पटकावले? तर ते पटकावलेले आहेत रुपिता ग्रोवर यांनी. रुपिता ग्रोवर यांनी दोन हजार तेवीस मध्ये मिसेस इंडिया वनचे विजेतेपद पटकावले आहे. तर या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर आणखी काही तुमचे सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. या व्हिडिओमध्ये थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.